माढा तालुका प्रतिनिधी हनुमंत मस्तुद. उत्पादन शुल्क विभागाच्या कारवाईत 12 वाहनांसह 15,63,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त.
आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत विविध कारवाया करण्यात येत आहेत.
सोलापूर आचारसंहिता कालावधीमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाने सोलापूर यांनी केलेल्या धडक कारवाईमध्ये एक दिवसामध्ये अवैध बनावट देशी विदेशी मद्य वाहतूक करणारे एका दिवसात पकडली 12 वाहने, 15,63,313 रुपयांचा मुद्देमाल जप्त.
काल दिनांक 7 नोव्हेंबर रोजी केलेल्या धडक कारवाईत अवैध मद्य वाहतूक करणारे 12 वाहने एकाच दिवसात जप्त करण्यात आलेले आहेत. ज्यात अक्कलकोट नागणसूर रोडवर बनावट मद्य वाहतूक करणारी एक रिक्षा व दोन मोटरसायकली जप्त करण्यात आले व त्याचप्रमाणे सांगोला येथून एक चारचाकी वाहन हे मद्य वाहतूक करताना, अवैध मद्य वाहतूक करताना जप्त करण्यात आले व जिल्ह्यातील विविध भागांहून 10 मोटरसायकली काल एका दिवसात जप्त करण्यात आल्या.
तसेच धाब्यांवर पिणाऱ्यांना 2 लाखाचा दंड. विधानसभा निवडणूक 2024 पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांची विभागीय उपायुक्त पुणे विभाग सागर धोमकर यांच्या निर्देशानुसार अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर श्रीमती भाग्यश्री पंडित जाधव, उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर एस.
त्याचप्रमाणे आचारसंहिता कालावधी लागल्यापासून सदर विभागामार्फत 185 गुन्हे नोंदविण्यात आले असून त्याच्यात 42 वाहने जप्त करण्यात आलेली आहे व 1 कोटी 30 हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
आर.
त्याचप्रमाणे निवडणुकीच्या अनुषंगाने अवैध मद्य विक्री व मद्यप्राशनाचे
पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 7 नोव्हेंबर 2024 रोजी सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये केलेल्या कारवाईत 15 गुन्हे नोंद करण्यात आले असून 13 व्यक्तींवर कारवाई करण्यात आली असून सदर कारवाईत 2700 लिटर गूळ मिश्रित रसायन, 593 लिटर हातभट्टी दारू, 26.25 मिलीलीटर देशी मद्य, 84.96 विदेशी मद्य, 15.6 मिलीलीटर बियर तसेच 77.76 मिलीलीटर बनावट विदेशी मद्य जप्त करण्यात आले असून 12 वाहने जप्त करण्यात आली असून त्यामध्ये एक चारचाकी वाहन, एक ॲटो रिक्षा व 10 मोटारसायकलसह एकूण रुपये 15,63,313चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
प्रमाण वाढू नये यासाठी विविध ढाब्यांवर कारवाया करण्यात येत आहेत. अनेक ठिकाणी शहरात विनापरवाना मद्य विक्री होत असते. अशा ढाब्यांवर दारू पिणे हाही गुन्हा आहे व ह्या केलेल्या कारवाईत शहरातील विविध हॉटेल जसे हॉटेल दुर्गा, हॉटेल मातोश्री, हॉटेल सावजी कोल्ड्रिंक्स अशा विविध ठिकाणी कारवाया करण्यात आल्या व प्रत्येक ढाबा मालकाला प्रत्येकी 25,000 दंड ठोठावण्यात आला आहे व मद्यपींची ब्रेथ अनालायझर टेस्ट करून त्यांना माननीय न्यायालयापुढे हजर केले असता माननीय न्यायालयाने मद्यपींना 3 ते 5 हजार एवढा दंड करण्यात आला आहे. सदर कारवाईत एकूण ढाबा चालक व मद्यपी यांना एकूण 2,04,000चा दंड ठोठावण्यात आलेला आहे. ज्याप्रमाणे वाहन चालविण्यासाठी परवाना आवश्यक असतो, त्यासाठी मद्य विक्री करण्यासाठी देखील ह्या विभागामार्फत permit room, wine shop दिलेले असतात.
ही कारवाई निरीक्षक R. M. Chaure, J. N. Patil, O. V. Ghatge, D. M. Bamne, Pankaj Kumbhar, Bhavad, Maruti Mohite तसेच दुय्यम निरीक्षक R.
त्याशिवाय अन्यत्र मद्य सेवन करणे हा गुन्हा आहे. त्यामुळे ढाब्यावर अवैध मद्य विक्री करणाऱ्या ढाब्यांवर मद्यप्राशन करणे, त्याचप्रमाणे विनापरवाना मद्याची वाहतूक करणे
M. Kolte, Dhanaji Powar, Samadhan Shelke, Sukhdev Sid, Shrimati Anjali Sarvade Kudale, Shrimati Bahudhane, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, मोहन जाधव, संजय चव्हाण, विजय पवार, गुरुदत्त भंडारी, आनंद जोशी, जवान सर्वश्री अण्णा करचे, नंदकुमार वेळापुरे, शोएब बेगमपुरे, वसंत राठोड, चेतन वनगुट्टी, इस्माईल गोडीकट, कपिल स्वामी, दिनकर शिंदे, अनिल पांढरे, विनायक काळे, विकास वडमिले, विजय शेळके, योगी रस्तोगी, तानाजी जाधव, वाहनचालक रशीद शेख व दीपक वाघमारे यांनी पार पाडली.
टाळावे, जेणेकरून पुढील कायदेशीर कारवाई करण्याची वेळ येणार नाही व आपण सुजाण नागरिक या नात्याने निवडणुकीच्या अनुषंगाने कोणत्याही अवैध मद्याच्या आमिषास बळी पडणार नाही ही दक्षता घेण्याचे आवाहन सदर विभागामार्फत करण्यात येत आहे.
आचारसंहिता कालावधीमध्ये दिनांक 15 ऑक्टोबर 2024 ते दिनांक 8 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये सोलापूर शहर व जिल्ह्यात एकूण 185 गुन्हे नोंद करण्यात आले असून सदर कालावधीत 42 वाहनांसह एकूण 1,30,946 रुपये इतका मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.